जनाब, आपकी गाड़ी है.
ही काळी पिवळी माझी म्हणू का?
बिलकुल.
माझी म्हणू का ही काळी पिवळी माझी म्हणू का?
नमस्कार, मी निकिता राजेंद्र. अ, purushottam berde सर आणि प्रदीप आडगावकर सर या दोन व्यक्तींबरोबर काम करायचं होतं. सुरुवातीला असं मला कळालं. अ, प्रदीप आडगावकर यांच्या आत्मनिवेदनावर आधारित आणि अर्थात purushottam berde सरांच्या दिग्दर्शनाखाली काम करायला मिळतं हे कळाल्यानंतरच फार छान वाटलं. अ, नौपाड्यामध्ये आमची ऑडिशन होती आणि त्या ऑडिशनला मी गेले होते. सरांनी तिकडे विचारलं, तुला काय काय येतं? मग गायले, गाता येतं, नाचता येतं, अभिनय करता येतो. आणि मग ते मला म्हणाले की हे असं उत्तर मी दिलं आणि मग मी माझी गझल तिथे एक प्रेझेंट केली. काही प्रश्न विचारले, त्याचं उत्तर त्यांना मी दिलं आणि त्यानंतर अ, असं कळालं की मी ह्या नाटकात आहे. सो आता ह्या नाटकाच्या निमित्ताने, मुक्काम पोस्ट आडगाव या नाटकाच्या निमित्ताने मी स्टेजवर गाते आहे, नाचते आहे, नाचत नाचत अ, गाते, आम्ही लावणी करतोय, आम्ही वेगवेगळ्या भूमिका साकारते आहे. आम्ही कोणी आई होतं पटकन, तर पटकन कोणी तमाशातली एक बाई अ, होते आहे, एक पटकन कीर्तन करणारी एक अ, कुठलं तरी भजन म्हणणारी एक मुलगी आहे. अशा वेगवेगळ्या भूमिका आम्ही गावातल्या बायका आहोत आणि त्या साकारतोय. तर हे नाटक करायला खूप मजा येते आहे. ह्या नाटकाचे अ, प्रयोग आमचे चोवीस तारखेला, चोवीस जानेवारीपासून ह्याचा शुभारंभ होतोय. अ, तर यशवंत अ, नाट्यगृहात होतोय. तर मा माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी आमच्या नाटकाला या आणि मी आशा करते की हा गावरान ठसका तुम्हाला नक्की आवडेल.
नमस्कार, माझं नाव संदेश अहिरे. या नाटकाचं ऑडिशन्स आमचं ठाण्यामध्येच झालं. ऑडिशन्स मला माहिती नव्हतं, मित्रा थ्रू कळलं, मग गेलो ऑडिशनला. ऑडिशनला गेल्यानंतर पहिल्यांदा purushottam berde सरांना पाहिलं, म्हटलं चला एका गुरुकुलमध्ये शिकण्याची संधी मिळाली. आत्तापर्यंत जिथे जिथे काम केलं तिथे शिकलो, नाही असं नाही, पण इथे बरंच काही शिकता येईल या अपेक्षेने गेलो होतो. ऑडिशन्स दिलं, कदाचित सिलेक्ट झालो तर बोलवतील, नाही झालं तर मग आपला पुढचा प्रवास जो चालू होता तो करायचा. पण सुदैवाने सिलेक्ट झालो, पुन्हा बोलवणं आलं. बोलवलं आल्यानंतर दिसलं की इथे एकच पात्र ज्यांनी ज्या ज्यांनी आधी बरेच प्रयोग केलेत, एक पात्री प्रयोग केलेत, त्यात आमचे कुठले पात्र आहेत, आमचं नक्की काय काम आहे, आम्ही आहोत की नाही आहोत, आम्ही कुठे आहोत, आम्हाला काहीच माहिती नव्हतं. कुणालाच माहिती नव्हतं की आम नेमकं पात्र काय करणार होतं, कारण आमच्याकडे स्क्रिप्ट तशी नव्हती. कारण ऑलरेडी सरांनी एक पात्री दोन तास एक पात्र एक पात्री करायचे ते प्रदीप आडगावकर सर, तर त्यांच्यासाठी ते नाटक तोंडपाठ होतं, त्यांना माहिती होतं, त्यांचे प्रसंग होते.
त्यांचा तो प्रवास होता तो त्यांनाच माहिती होता, आम्हाला काहीहीच माहीत नव्हतं. तरी मग सरांनी सांगितले की हा असं असं तुम्ही इम्प्रोवाईज करा. मग सरांनी आम्हाला काही घटना सांगितल्या, काही प्रसंग सांगितले आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वांनी मिळून करत गेलो. करता करता सरांनी प्रत्येकाचे प्रत्येकाचे कलागुण पाहिले. त्यांना वाटलं की हा याचं पोटेन्शियल हे आहे, हिचं पोटेन्शियल ते आहे. त्या पद्धतीने रोल डिवाइड केले आणि मग एक एक कॅरेक्टर एक एक शेड करायला मिळाला. मग कधी मामा बनतोय तर कधी बाबा बनतोय, कधी भाऊ बनतोय तर कधी काका, कधी पैलवान. माझ्या या अवाढव्य बॉडीचा सुद्धा फार उपयोग झाला या नाटकामध्ये. <laughs> मजा येते काम करायला. कमाल नाटक आहे. आणि आतापर्यंत जी नाटकं होती ती फार्सिकल होती, विनोदी होती, पण ह्या नाटकाचा प्रकार सरांनी मगाशी सांगितला रिव्ह्यू रिव्ह्यू सिस्टममध्ये हे नाटक होत आहे. सो आम्हाला मजा येते, कमाल नाटक आहे. ॲज अ प्रेक्षक म्हणून प्रेक्षकांना प्रचंड आवडेल. तुम्ही सुद्धा या, हे नाटक बघा आणि आम्हाला तुमच्या सदिच्छा द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष पाटील.
नमस्कार, मी विशाल राऊत.
ओके, मुक्काम पोस्ट आडगाव या नाटकाच्या प्रोसेसमध्ये आम्ही दोघं सुरुवातीपासून आहोत, म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून आपण आहोत.
पहिल्या दिवसापासून.
इथे सांगण्यासारखं म्हणजे सांगण्या सांगायला इथे खूप आवडेल की मुळातच ज्यावेळेला नाटक वाचलं गेलं आमच्यासमोर तर ते एक एकसंध नाटक असं होतं, त्याच्यात काही घटना वगैरे अशा काही दिसत नव्हत्या, पण सरांनी खूप चोखंदळपणे त्याकडे लक्ष दिलं आणि हळूहळू ते शोधत होते असं काही सापडतंय नाही सापडतंय. आणि मला पर्सनली खूप आनंद होतो, I am sure विशालला पण ही गोष्ट पटेल की नाटक यातलं नाट्य सुरू कुठून करावं, कसं करावं, त्याचा दुवा कुठेतरी सापडला पाहिजे, तो असला पाहिजे नाटक सादर करण्यासाठी म्हणून.
हो हो.
आणि मग ती दोन पात्र कुठली कोण असतील, आणि ती म्हणजे मी आणि मग विशाल, दोघांची निवड झाली.
हो, आम्ही
मुळात इथे एक एक निमित्त निमित्त म्हणून आम्ही नाटकाचे ओपन करतो, आम्ही नाटक ओपन करतो चोर या कॅरेक्टर थ्रू, आणि तिथून मग ते नाटक आमच्या थ्रू उलगडत जातो.
संकल्पनेतून.
सो मुळात या नाटकाचा दुवा आम्ही दोघं आहोत. ही जी काही जबाबदारी सरांनी आमच्याकडे दिली, आमच्यावरती सोपवली, ती खूप काटेकोरपणे निभवण्याची आम्ही निभवण्याचा खूप चांगला प्रयत्न केलेला आहे आम्ही.
होय.
I am sure तुम्हाला तो आवडेल. आणि येत्या चोवीस तारखेला जाने चोवीस जानेवारीपासून शुभारंभाचे प्रयोग सुरू होत आहेत. एक नम्र विनंती आहे आपल्या सगळ्यांना, प्रेक्षक प्रेक्षक वर्गाला, तुम्ही या या नाटकाचा आनंद घ्या. विशालही थोडंसं थोडंफार काही सांगेल याबद्दल.
अं, खूप काही शिकायला मिळत आहे. याआधी बरंच काम केलं, म्हणजे अभिनय केला, दिग्दर्शन केलं. ऑडिशनचा मेसेज आला होता एका व्हॉट्सअप ग्रुपवर आणि मी ऑडिशनला गेलो आणि ऑडिशन दिलं. purushottam berde सरांना ऑडिशन आवडली आणि नंतर त्यांना क्लिक झालं की ह्या माणसाला मी कुठेतरी पाहिलं आहे. नंतर मग त्यांना ओळख पडली की अरे एक काही वर्षापूर्वी एका ठिकाणी ते परीक्षक म्हणून आले होते. मोठी स्पर्धा होती ती, जवळजवळ साठ एकांकिकांमधून माझी ती एकांकिका फायनलला निवडली गेली होती आणि ते लक्षात ठेवून नंतर मग पुढचा प्रवास सुरू झाला. पण एवढं सगळं केल्यानंतर हे लक्षात आलं की अरे आपल्याला खूप काही शिकायचं आहे, आपण खूप काही शिकतोय आणि ते बेर्डे सरांबरोबर काम करताना शिकायला मिळालं. म्हणजे संतोष जसं म्हणाला की पहिल्या दिवसापासून आम्ही प्रोसेसमध्ये होतो, तर म्हणजे आम्ही तर हॅवक होतो, बापरे केवढ्या बारीक बारीक गोष्टींचा विचार, अगदी सूक्ष्म, म्हणजे प्रत्येक कॅरेक्टर असेल त्यानुसार त्यांचं, म्हणजे एक नवीन आलेला मुलगा कान्हा, त्या त्याला पण कसं त्याच्यामध्ये अगदी बेमालूमपणे फिट केलं गेलं की तो नाटकाचा नवीन भाग वाटतच नाही. कमाल आहे, हॅट्सऑफ आहे purushottam berde सरांना आणि प्रदीप आडगावकरांच्या आत्मनिवेदनाला. आणि त्याला एक म्हणजे एक जेन्युइन आहे, एक म्हणतात ना की प्रामाणिकपणा आहे त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये, खरेपणा आहे आणि ते निभावताना आम्हाला पण खूप आनंद होतो. आम्ही नाटक म्हणून बघतच नाही याच्याकडे, आम्ही अक्षरशः नाटक जगतोय. म्हणजे प्रत्येक कलाकार असेल काय असेल, जरी मायमिंग करत असले तरी ते त्यांचं ते खरं वाटतं. म्हणजे श्रुती मुलगी ज्या पद्धतीने मायमिंग करते, संदेश ज्या पद्धतीने करतो, किंवा निकिता घाते, किंवा सगळे जे आपले गायक आहेत, मयूर आहे, सगळी जी मुलं आहेत ती एवढ्या जेन्युअनपणे, एवढ्या जेलपणे जेल होऊन ते काम करतात, ते बघण्यासारखं आहे. चोवीस जानेवारीला न विसरता नाटकाला सगळं यायचं आणि चोवीस जानेवारीला सगळ्यांनी यायचं. आणि नाही जमलं चोवीस जानेवारीला तर आमचे प्रयोग होणारच आहेत भरपूर. तुम्ही जिथे जमेल, जसं जमेल तसं या, नाटक बघा, आम्हाला शुभेच्छा द्या, आशीर्वाद द्या. Thank you very much.
अ, नमस्कार, मी श्रुती गिरम. अ, माझ्या ऑडिशनची सुरुवात अ, मला एका दादाने ऑडिशनची लिंक पाठवली होती की अ, अशा अशा ठिकाणी ऑडिशन आहे, तू जाऊन दे. आणि अ, मी जाऊन ऑडिशन दिलं. मला काही माहीत नव्हतं की नेमकं त्या ठिकाणी कशाचं ऑडिशन घेतलं जाणार आहे, काही माहीत नव्हतं. आणि मी अ, त्या दिवशी खूप लेट पोहोचले होते आणि अ, सगळ्यात लेट माझं ऑडिशन झालं होतं. आणि ऑडिशन दे जेव्हा मी दिलं तेव्हा सरांची प्रतिक्रिया अशी होती की खूप उत्तम केलंयस तू असं. पण अ, मला त्यांचा कॉल यायला खूप वेळ गेला, म्हणजे खूप दिवस मध्ये गेले. तर मी होप्स सोडले होते की कदाचित मला बोलवणं येईल असं. पण नंतर काही दिवसानंतर मला जेव्हा फोन आला की तू सिलेक्ट आहे आणि तू या नाटकाचा एक भाग आहे, तेव्हा मला प्रचंड आनंद झाला होता. त्यानंतर आमच्या मीटिंग्स झाल्या. मीटिंग्समध्ये आम्हाला आमची पात्र समजवण्यात आली आणि असं म्हणता नाही येणार की यात मी एक वेगळंच अ, भूमिका करते, कारण प्रत्येकाची अनेक भूमिका आहेत यात, की कुठेतरी मी एक आईची भूमिका करते, कुठेतरी मी एक अ, तमासगिरणीची एक अ, भूमिका करते, कुठेतरी मी एक अ, फुगेवाली करते. म्हणजे प्रत्येक ठिकाणी माझे पात्र बदलतात. त्यामुळे असं एक अ, एका गाभात मी अशी नाहीये की एकच हे करते. सगळं करतोय आम्ही, नाचही करतोय, गाणंही गातोय, अभिनयही करतोय आम्ही. तर त्यामुळे हे नाटक करताना किंवा ही प्रोसेस आम्ही जी जगतोय, आम्ही जे काही प्रवास करतोय, खूप मजा येते, छान वाटतंय. आणि येत्या चोवीस तारखेला आमचा शुभारंभाचा प्रयोग आहे, तर तुम्ही नक्की या आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या.
आम्ही वाट पाहतोय. Thank you.
अ, नमस्कार, मी ऋतिका चाळके. ॲक्च्युली मी या सगळ्यांमध्ये माझी वाईल्ड कार्ड एंट्री आहे. मला पाचच दिवस झाले इथे येऊन, पण मला सगळ्यांनी खूप कम्फर्टेबल फील करून दिलं. मला मी नवीन आहे असं फील नाही झालं कुठे. पुरुषोत्तम सरांकडून खूप काही शिकायला मिळतं आहे. बाकी सगळे को ॲक्टर्स आहेत, सिंगर्स आहेत, ज्यांच्यासोबत काम करायला मिळतं, त्यांच्याकडून पण खूप काही शिकायला मिळतं आहे. मुळात पहिली गोष्ट म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून अ, म्हणजे मी पहिलं बघितलं रनथ्रू, म्हणजे रिहर्सल्स बघितली, काय घडतंय, काय आहे नाटक, म्हणजे अ, ते सगळं बघितलं आणि मला वाटलं की काहीतरी वेगळं आहे. म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून एक पॅकेज आहे, म्हणजे जिकडे डान्स करायला मिळतो आहे, जी गाणं आहे, अभिनय करायला मिळतो आहे. सो हे सगळं एक्सपिरियन्स काहीतरी नवीन नवीन जर्नी म्हणून सगळं करायला मिळतं. सो खूप मजा येते मला. या.
अ, नमस्कार, माझं नाव प्रतिभा बळवंत गायकवाड. ऑडिशन्स कोणाला भीती नसते ऑडिशन देताना, तशी मला पण भीती वाटत होती. पण एक प्लस पॉईंट असा होता की जे अ, गातात, जे डान्स करतात किंवा ज्यांना वाद्य वाजवता येतं त्यांना ना थोडंसं प्राधान्य दिलं गेलं. तर मला अभिनयासोबत मला डान्स हे माझा थोडासा प्लस पॉईंट ठरला आणि अ, ह्या नाटकात माझं सिलेक्शन झालं. आता सिलेक्शन झाल्यानंतर आपण कोणतं पात्र करणार, तर पुरुष सरांनी असं सांगितलं की ह्यात ना पात्र लीड नाही, ह्यात ना गाव लीड आहे. आपलं आडगाव आहे ना ते लीड आहे. तुम्ही आपल्या वाट्याला आलेलं काम कितपत प्रामाणिकपणे करताय हे तुमच्यावर आहे. तुम्ही हे जर प्रामाणिकपणे केलं ना तर आपलं नाटक वरती येणार. आणि इथे जेवढी मुलं आहेत ना त्यांनी ते प्रत्येकाला ज्या ज्या वाट्याला जे जे आले ना ते फार प्रामाणिकपणे केलंय. म्हणजे कोणी असं नाही विचार केला अरे मी एवढूसच करतोय, मी एकच एंट्री घेतोय, नाही. पण ती एक एंट्री सुद्धा आम्ही प्रत्येकजण फार आनंदाने आणि खूप मनाने घेतो. आणि हो, इथे सगळ्यांकडूनच फार शिकण्यासारखं आहे. म्हणजे आम्ही नुकत्याच एकांकिका स्पर्धा अ, संपवून बाहेर पडलेलो मुली आहोत आणि सु- आमच्या करिअरच्या सुरुवातीलाच आम्हाला purushottam berde सरांसारखे दिग्दर्शक लाभले. हे असे खूप छान सारे अ, मुलं आम्हाला को ॲक्टर लाभले, तर खूप छान वाटतं. ह्यांच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे आणि अ, हो, आम्ही असेच छान छान शिकत राहू यांच्याकडून. Thank you.
नमस्कार, मी गोविंद मरसुनीकर. मी तसा लोककलेचा विद्यार्थी आहे. मला लहानपणापासूनच अभिनयाची, गाण्याची आणि ॲक्टिंगची आवड आहे. वाद्य वगैरे वाजवतो आणि मला मी सरांसोबत, चंदन शिवे सरांसोबत एका कार्यक्रमामध्ये होतो आणि सरांचा मला भेटले आणि बोलले की सर, अरे गोविंद, तुला असं असं नाटक करायचं आहे. मी म्हणलं सर कोण आहेत ते, म्हणजे कोणाचं आहे? की बेर्डे सर. म्हणजे सरांची सरांचं नाव ऐकलं होतं आणि सरांचे बरेच नाटकं मी बघितले होते. मग मला वाटलं की मला वाटलं असेल की एक हार्मोनियम वगैरे वाजवायला, म्हणजे म्युझिकल काय असेल, मग जाऊन भेटावं. मग आम्ही मित्र वगैरे गेलो भेटायला. मग सरांना आवडलं म्हणजे आमचं गाणं वगैरे, हार्मोनियम वाजवणं हे ते सरांनी. आणि हा नाटकाचा बाज मी पहिल्यांदाच बघतोय. असं नाटक मी आतापर्यंत केलेलं नाही आहे. आणि purushottam berde सर म्हटलं तर नो चॅलेंज आहे त्यांना. त्यांनी एका एका गोष्टीवर एवढं बारीक सारीक लक्ष देऊन अभ्यास करून एका एका मुलाला कुठं फोकस करायचं आणि त्यांना क कसा वाव देता येईल ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचा विचार करून. आणि पहिली गोष्ट तर या नाटकाची आम्हाला स्क्रिप्टच माहिती नव्हती. स्क्रिप्ट काय असेल कोणालाच काय माहिती नव्हतं, नाटकाबद्दल काय आहे काय नाही. पण नाटक असं अगोदर सरांनी असं म्हणजे इम्प्रोव्हायझेशन टाईप जे असतं ते बसून मग त्याच्यात त्या पद्धतीनं सरांच्या त्या प्रदीप सरांच्या कथेतून ते नाटक लिहायला सुरुवात केली आणि एवढं धमाल नाटक होईल हे मी पहिल्यांदाच बघतोय हे नाटक आणि तुम्हाला पण मजा येणार आहे. ह्या नाटकाच्या शुभारंभचा प्रयोग आहे येत्या चोवीस तारखेला, तुम्ही नक्की या आणि असे महाराष्ट्रभर याचे प्रयोग होत राहतील आणि तुम्ही आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी कान्हा तिवारी. मी या नाटकात लेटच जॉईन झालो आहे. पुरुषोत्तम सरांसोबत माझी म्हणजे पुरुषोत्तम सरांनी मला बोलवलं एक एक महिन्याआधी इथं प्र जिथं प्रॅक्टिस चालू होती तिथं, आणि त्याच दिवशी ऑडिशन घेतली त्यांनी आणि तेव्हा मी जॉईन झालो. एक दोन दिवस राहिले आणि त्याच्यानंतर एक कॅरेक्टर त्यांनी इन केलं आणि त्याचं इम्प्रोवाईज करून ते सेट केलं. प्रत्येक लोक माझ्यासाठी नवीन आहे, माझं पण पहिल्यांदाच करिअर चालू होतं आणि त्या करिअरच्या सुरुवातीलाच पुरुषोत्तम सरांसोबत शिकायला भेटतंय. तसे गुरु लाभणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, नशीब. आणि असं संगीत नाटक, त्याच्यानंतर बारीक बारीक गोष्टी, प्रत्येक दिवस एक नवीन गोष्ट शिकायला भेटते. खूप चांगला अनुभव आहे. चोवीस तारखेला नक्की या, शुभारंभाचा प्रयोग आहे, वाट पाहतोय. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुकृत देव. अ, गेले दोन वर्ष मी जॉब करत होतो, पण जॉब करत असताना माझं जॉबमध्ये मन नव्हतं लागत आणि जी नाटकाची हुरहुर असते ती मला कंटिन्यू होती आणि नाटकाची म्हणा किंवा आवड जोपासायची हुरहुर. तर अ, मी असा डिसिजन घेतला की मी जॉब सोडतो आहे आणि डिसेंबरमध्ये एक डिसेंबर माझा लास्ट डे लास्ट डे होता जॉबचा. पण नोव्हेंबरमध्ये एक मला एक संधी मिळाली की मला राज्यनाट्य स्पर्धा करण्याचा करण्याची संधी मिळाली. ते मी मेघन सरांच्या अंडर केलं, अनुराग कल्याणमधले. आणि त्याच दरम्यान मी जॉब सोडला आणि जॉब सोडल्यानंतर ग्रुपवर, अनुरागच्याच ग्रुपवर मेसेज आला की असं असं ऑडिशन आहे इथे इथे, तर जायचं आहे. तर मग मी ऑडिशन्सला आलो आणि माझं पहिलंच ऑडिशन होतं आणि ऑडिशन्समध्ये मी एक तळीराम म्हणून अ, म्हणजे अ, एकच प्याला नावाचं नाटक आणि तळीरामचं त्यातलं कॅरेक्टर याचा एक मोनोलॉग प्रिपेअर केला होता आणि तो मी सादर केला. आणि सरांना ही गोष्ट आवडली की तो पॅच अटेम्प्ट करायचं, म्हणजे मी तो पॅच अटेम्प्ट केला, ही हे ही गोष्ट सरांना आवडली आणि त्याच्यामुळे मी पुढे इथे सिलेक्ट झालो आणि पुढे पण मला तोच रोल कॅरी फॉरवर्ड झाला, म्हणजे दारुड्याचा रोल. आणि सगळं खूप छान चाललं आहे, सगळे को ॲक्टर्स खूप सुंदर आहेत. आणि पुरु पुरुषोत्तम सरांनी अ, प्रत्येकाला असं नाही की एक ॲक्टर म्हणून आलं तर त्याला फक्त ॲक्टिंगच मिळेल, पण जे सिंगर म्हणून आले त्यांना अजून अ, कुठे ॲक्टिंगचा चान्स आहे का किंवा डान्स कोणी चांगलं करतंय का, तर ते सगळं त्यांनी बघून प्रत्येकाला इक्वल रोल वाटून दिलेत. आणि नक्की या चोवीस तारखेला मुक्काम पोस्ट आडगावचा पहिला प्रयोग आहे यशवंत नाट्य मंदिरला, तर सगळे नक्की या, आम्ही सगळे वाट बघतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी अविनाश कांबळे.
जसं की आत्ता सगळ्या अ, माझ्या मित्रांनी म्हणजे सहकलाकारांनी सांगितलं की ऑडिशन कशा पद्धतीने झालं, तर त्यातला एक वेगळा किस्सा म्हणजे तो मीच असेल कदाचित, <laughs> कारण की ऑडिशनला जसं मी गेलो आणि ऑडिशन दिल्यानंतर सरांनी असं सांगितलं की अ, तुला कळवतो म्हणून. मी तरी दोन मिनटं असं तिथे बाजूला थांबलो आणि सरांनी पुन्हा विषय काढला की हार्मोनियम कोणाला वाजवता येते, तर अ, तितक्यात माझा अ, नुकताच हात वरती गेला, सर मी अ, हार्मोनियम वाजवतो. तर सरांनी सांगितलं की तू नक्की काम करतोयस. मग असं एक कन्फर्मेशन मला मिळ मिळाल्यानंतर ना इतका आनंद झाला. आणि महत्त्वाचं म्हणजे पुरू सरांच्या नाटकामध्ये काम करणं हे खूप मोठं भाग्याचं काम आहे. आणि अ, जो काय म्हणजे अ, पुरू सरांचं एक गुरुकुल आहे आणि त्या गुरुकुलमध्ये शिकण्याची जी अ, संधी मिळते ना, ती असंच अ, खरंच माझं खूप मोठं भाग्य आहे, मी तरी मानतो. आणि अ, ह्या नाटकामध्ये म्हणजे मुक्काम पोस्ट आडगावमध्ये तुम्हाला माझ्या अ, बऱ्याच अशा भूमिका बघायला मिळतील. अ, कधी मी मुसलमानाचं कॅरेक्टर केलं म्हणजे आमचे खान साहेब वगैरे असतील किंवा अ, छगन वस्ताद वगैरे असेल किंवा एक वारकरी म्हणून पण मी आहे. आणि अ, मी स्वतः एक संगीतबद्ध अ, धरीला पंढरीचा चोर ह्या वेगळ्या म्हणजे या अभंगाला मी एक वेगळी चाल स्वतः लावलेली आहे. तर अ, ते हे सगळं पाहण्यासाठी किंवा हा सगळा जो आम्ही अ, एक महिनाभर झालं रिहर्सल करतोय ते सगळं पाहण्यासाठी तुम्ही येत्या चोवीस तारखेला म्हणजे चोवीस जानेवारीला यशवंत नाट्य मंदिरामध्ये नक्की अवश्य भेट द्या आम्हाला आणि हा प्रयोग कसा झाला याचा आम्हाला रिव्ह्यू द्या. धन्यवाद.
नमस्कार, मी ओमप्रकाश ओंकार. अं, खरं तर मी अं, प्रदीप आडगावकर सरांसोबत अं, जेव्हापासून सरांनी ह्या नाटकाची अं, सुरुवात केली, एक पात्री म्हणून पुण्यापासून ह्या नाटकाची सुरुवात झालेली आहे, तेव्हापासून मी सरांसोबत आहे. आधी मी सरांच्या एकपात्री नाटकाला बॅकस्टेज करायचं, तेव्हापासून सर मला म्हणायचे का आपण अं, ह्या नाटकाला जेव्हा व्यावसायिक याच्यामध्ये अं, करू तेव्हा तू स्टेजवर येऊन अं, काम करायची तुला संधी देणार. तर अ, ती संधी मला अ, खूप म्हणजे भाग्यानेच मिळाली. ॲक्च्युली ह्या नाटकाचा ऐंशी पर्सेंट सगळं बसवून झालं होतं, सगळे ऑडिशन झाले होते आणि ऑडिशन घेऊनच अ, purushottam berde सरांनी सगळे कलावंतांना सिलेक्ट केलेलं आहे. पण मी ह्यामध्ये खूप भाग्यवान आहे की मी अ, प्रदीप आडगावकर सरांच्या आशीर्वादाने अ, ह्या नाटकाचा एक भाग झालो आणि मला purushottam berde सरांसारख्या मोठ्या कलावंतासोबत काम करायची संधी दिली, त्याच्याबद्दल मी प्रदीप सरांच्या खूप अ, मनापासून आभारी आहे. ते नेहमी म्हणायचे मला की तू तू घाबरू नकोस, मी प्रॉपर गोंदियाचा आहे आणि स्ट्रगल म्हणून मी पुण्यामध्ये अ, प्रायोगिक नाटकं करत असतो. तर ते म्हणायचे की मी तुला मुंबईला ज अ, आल्यावर कधीच अ, कुठल्या गोष्टीची कमी नाही होणार आणि एक गॉडफादर असतं ना कुठंतरी पोहोचायसाठी, ते माझ्यासाठी एक गॉडफादर आहेत. मी पहिल्यांदा पुन अ, मुंबईला आलो आहे आणि त्यांनी मला ही स- एवढी मोठी संधी दिली, एवढ्या मोठ्या कलावंतासोबत काम करायची.
परत मला माझी राहायची सोय, माझ्या सगळ्या गोष्टीची सोय आणि सगळ्या म्हणजे मी शब्दात पण व्यक्त नाही करू शकत इतक्या ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या या नवीन वर्षामध्ये. तर आमच्या ह्या नाटकाचा प्रयोग चोवीस जानेवारीला यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये संध्याकाळी सा चार वाजता तुम्ही बघायला नक्की या. एक पात्री नाटकाला जसं तुम्ही भरभरून प्रेम दिलं तसंच दोन पात्री नाटकाला पण म्हणजे अनेक पात्री नाटकाला पण तुम्ही प्रेम देणार असं मी आशा व्यक्त करतो. आणि खूप मज्जा येत आहे नाटकामध्ये मला काम करताना. मला नाटकामध्ये ॲक्च्युली एका का नाटकाच्या कलाकाराच्या रिप्लेसमेंट म्हणून मला हे संधी मिळाली तो आणि विठ्ठल म्हणून, ते पण मी इथं विठ्ठल म्हणून देव बनलो आहो. नंतर नवरदेव म्हणून एक कॅरेक्टर आहे, नंतर मी बैल म्हणून नाचतो पण आणि गावकरी म्हणून सारवतो पण सेनाच्या सगळ्या. तर वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर मला ह्या नाटकामध्ये करायला मिळाले. त्याच्याबद्दल मी प्रदीप आडगावकर सरांचा खूप खूप मनापासून आभारी आहे. Thank you so much sir.
नमस्कार, माझं नाव वृषाली विलास मेळवाडकर. अभिनय क्षेत्रामध्ये काम करत असताना एक उत्तम दिग्दर्शक लाभणं आणि एका उत्तम दिग्दर्शनाच्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करण्याची संधी मिळणं हे प्रत्येक अभिनेती अभिनेत्रीचं अभिनेत्याचं स्वप्न असतं आणि ते सौभाग्य मला प्राप्त झालं. एकदा माझ्या सरांचा मला कॉल आला की ठाण्यामध्ये purushottam berde दिग्दर्शित एका व्यावसायिक नाटकाचं ऑडिशन होतंय. खरं तर मला फार उत्सुकता होती आणि मी त्या ऑडिशनला गेली आणि एका कवितेच्या माध्यमातून मी माझा अभिनय तिथे सादर केला. सुरुवातीला बरेच दिवस गेले, मी माझ्या सिलेक्शनची वाट बघत होते आणि काही दिवसानंतर मला त्यांचा कॉल आला की तुझं सिलेक्शन झालंय. फार उत्सुकता होती की हे नाटक काय आहे, या नाटकात मला काय करायची संधी मिळणार आहे आणि खरंच या नाटकात मला बरंच काही शिकायला मिळालंय. सगळ्यात महत्त्वाचं लावणी, लावणी हा प्रकार. खरं तर लावणी मला येत नाही, पण इथे ती शिकण्याची संधी मला मिळाली, गायनाची संधी मला मिळाली. त्यामुळे खरंच सरांचे मी आभार व्यक्त करते. आता आमच्या नाटकामध्ये मी काय करते हे जर सांगायचं झालं तर नाटकात मला बऱ्याच भूमिका करण्याची संधी मिळाली. त्यात मी सुनेची भूमिका करते, कधी मी बायकोची भूमिका करते, कधी मी एका गावकरीची भूमिका करते किंवा कधी एका ब्युटी क्वीनची भूमिका करते. तर आता जर तुम्हाला मला पाहायचं असेल तर चोवीस तारखेला यशवंत नाट्यगृहामध्ये आमच्या नाटकाचा शुभारंभाचा प्र-, पहिला प्रयोग आहे. तुम्ही सगळ्यांनी येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावे आणि आमच्या नाटकाचे प्रयोग उत्तरोत्तर वाढत जावे अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
हाय, मी सिद्धार्थ प्रतिभावंत. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात नाट्यशास्त्रात ग्रॅज्युएशन केलं आहे आणि मुंबई विद्यापीठातनं अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्सला मास्टर केलं आहे. तेव्हापासून दहा वर्ष झाली मुंबईत आहे. तसा मी धुळ्याचा आहे.
लहानपणापासून जाऊबाई जोरात वगैरे नाटकं धुळ्यामध्ये लागत होती, तेव्हापासून सरांचं नाव ऐकत होतो, purushottam berde. काही काही फंक्शन्स असतील सह्याद्रीवर तेव्हा दाखवले जायचे. सर बऱ्याचदा आम्हाला दिसायचे की purushottam berde हे चेहऱ्याने नावाने ओळखायचो. पण आज तेवढं पण जवळजवळ वीस बावीस वर्ष लागली या सगळ्या गोष्टींना आम्हाला त्यांची भेट व्हायला. तर मला एकदम म्हणजे आनंद मी सांगू शकत नाही किती होतं आहे. मी या मुक्काम पोस्ट आडगाव या नाटकाचे जेव्हा ऑडिशन होतं, जनरली व्यावसायिक नाटकांचं ऑडिशन कधी होतं कळत नाही, पण परमेश्वर माझा मित्रच आहे, त्याने सांगितलं की ऑडिशनने चलतो का ठाण्याला. आम्ही कांदिवलीतनं ठाण्याला गेलो आणि मी डायलॉग पण प्रिपेअर करून गेलो होतो आणि आमचं गाणं तर ठरलं होतं, गाणं आणि अभिनय मी इंड मी इंडस्ट्रीत करत असतो. तर माझी म्हणू का एक गाणं आम्ही गायलो महाकवी वामनदादा कर्डकांचं. तर मग सरांना ते खूप आवडलं, ते हाय पिचमध्ये होतं सगळ्या गोष्टी आणि मग त्यांनी सिलेक्ट केलं. ऑड ॲक्टिंगचं ऑडिशन घेतलंच नाही मग नंतर. मग इकडे मी पहिला मी बऱ्याच दिवसांनी लावणीचं मध्ये डान्स करतो आहे आणि एक आ माझं आडगाव नावाचं एक टायटल सॉन्ग समजा तुम्ही त्या गाण्याला, ते गाणं मी गातो आहे यामध्ये प्रदीप आडगावकर सरांनी लिहिलेलं आहे, इतकं सुंदर पद्धतीने लेखणी त्यांची. आणि एक गावातलं जे संगीत नाटकाचा सीन आहे त्या नाटकामध्ये मी नारद मुनीचं कॅरेक्टर करतो आणि मग त्याच्यात नारायणा रमारमणा हे नाट्यसंगीत आहे. सो तीन चार प्रकारचे वेगवेगळे रोल आहे आणि आम्ही जवळजवळ जवळपास तीस दिवस झाला आम्ही रोज भेटतोय. सो एकमेकांचं बॉन्डिंग मला या नाटकाने काय दिलं तर नवीन मित्र दिले. सरांसारखं म्हणजे सरांचे कान इतके शार्प आहेत, सर जरा सूर हुकला की सर लगेच थांबा थांबा, लगेच हे असं असं झालं ते तसं तसं एकदम क्लिअर. व्यावसायिक नाटक कशाला म्हणावं तर या प्रोसेसला व्यावसायिक नाटक म्हणावं. आमचे चोवीस तारखेपासून सगळीकडे शुभारंभाचे प्रयोग आहेत. तुमच्या सदिच्छा आमच्यासोबत आहेतच, पण सगळ्यांनी आवर्जून आपल्या जवळच्या नाट्यगृहात या आणि आमचा आनंद द्विगुणित करा. Thank you.
नमस्कार, मी परमेश्वर. खरं तर या नाटकाची प्रोसेस म्हणजे मला डॉक्टर गणेश चंदन शिवे सरांचा फोन आला. त्यांच्याकडे मी लोककलेमध्ये शिक्षण घेतलं आहे. तसा मी academy of theatre art Mumbai विद्यापीठामधून pass out झालेलो आहे. याच्या आधी व्यावसायिक नाटकं केले, भरपूर केले, संगीत नाटक केलं. <clears throat> पण आत्ता एक वेगळं एक नाटक रंगभूमीवर येत आहे, व्यावसायिक आहे. त्याच्यामध्ये असं नोन फेस कोणी नाही आहे, पण आम्ही स्ट्रगलर सगळे मित्र आहोत. सिद्धार्थ आहे, मयूर आहे, गोविंद आहे, निकिता आहे. आम्ही स्ट्रगलर म्हणत नाही मी, पण आम्ही काम सातत्याने करत असतो. पण या नाटकाची एक मजा अशी आहे की फोक बाज जो आहे आपला महाराष्ट्राचा, जसं की मराठवाड्याचे गाणी आहेत, जुनी गाणी आहेत. म्हणजे मी लहानपणी माझ्या गावी असताना जी गाणी ऐकायचो ती आत्ता गावाकडे गेल्यावर ऐकायला मिळत नाहीत. ती गाणी या नाटकात आता ऐकायला मिळणार आहेत. तर कोणती गाणी आहेत ते सांगणार नाही, पण तुम्ही नाटक बघायला या, त्यावेळेस तुम्हाला ऐकायला मिळतीलच. सर आहेत कोकणातले, पण नाटकाचा बाज आहे मराठवाड्याचा, पण सरांनी ते जे काही उत्तमरित्या बसवलेलं आहे बेर्डे सरांनी, म्हणजे सरांना सगळीकडचीच माहिती आहे, पण मराठवाड्याचा जो ठसका आहे, मराठवाड्याची भाषा, मराठवाड्याची गाणी, मराठवाड्याच्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला या नाटकातून पाहायला मिळतील. प्रदीप आडगावकर सरांनी या नाटकाचं लेखन केलं आहे. त्यांच्या आयुष्याची एक उत्तम कहाणी, एक आत्मचरित्र, आत्म लेखन, त्यांचं स्वतःचं लेखन त्यांनी इथे मांडलं आहे आणि त्याचा सहभागी झालो आहे मी आणि वेगवेगळ्या भूमिका याच्यामध्ये करतोय मी, त्या तुम्ही नक्की बघायला या. गाणं गाण्याची संधी मिळते, अभिनय करण्याची संधी मिळते, मध्येच डान्स करायला मिळतोय. ज्या गोष्टी कधी केल्या नव्हत्या त्या गोष् गोष्टी ह्या नाटकामुळे करायला मिळतात. तर काय करतोय हे बघायला तुम्ही नक्की या. प्रयोग जिथे लागेल तिथे या. Thank you.
नमस्कार, अ, माझं नाव मयूर जाधव, मी कोकणातला आहे आणि मी काही दिवसांसाठी दोन क- चार पाच दिवसासाठी गेलो होतो कोकणात, म्हणजे खारेपाटणला. तेवढ्यात मला काकांचा फोन आला की अरे मयूर कुठे आहेस? तर म्हटलं काका, म्हटलं मी कोकणात आलो आहे घरी. तर म्हणे अरे असं असं ऑडिशन आहे, त्यासाठी तुला यायला जमेल का? तर म्हटलं काका, म्हटलं थोडं म्हटलं अर्जंट काम असल्यामुळे म्हटलं मला चार पाच दिवस तरी जमणार नाही. तर काका म्हणाले ठीक आहे. अं, काकांचं घरसुद्धा खारेपाटणमध्येच आहे. तर मला म्हणाले आपण खारेपाटणला ऑडिशन करूया. मग त्या ठिकाणी मी ढोलकी घेऊन गेलो काकांच्या इथे. काकांच्या इथे ऑडिशन झाली माझी आणि मग मी ह्या प्रोसेसमध्ये, नाटकाच्या प्रोसेसमध्ये आलो. अ, त्याच्या पाठीमागे माझे गुरु प्रशांत मोरे, त्यानंतर संदीप पेंडुरकर यांचा आहे आणि सोबत माझा एक मित्र आहे अ, अ, कुणाल सातपुते. आम्ही त्याला लाडाने भवानी म्हणतो. <laughs> अ, तर अ, आम्ही दोघे आहोत वादक म्हणून, म्हणजे मी पूर्ण वेळ ढोलकीसाठी सुद्धा आहे आणि ॲक्टसाठी सुद्धा आहे, म्हणजे ॲक्टर म्हणून सुद्धा आहे. तर मजा येते. आणि त्यात माझा मित्र आहे परमा आहे, अ, सिद्धे सिद्धू असेल, गोविंद असेल, हे सगळे माझे मित्रच आहेत. तर thank you. आमचे अ, प्रयोग चोवीस तारीखपासून लागत आहेत. चोवीस तारीखला यशवंत नाट्यगृहाला चार वाजता प्रयोग आहे, तर तुम्ही सर्वांनी या अशी विनंती. Thank you.
नमस्कार, मी कुणाल रमेश सातपुते. खरं तर चोवीस दोन हजार चोवीस म्हणजे एक चांगला एक दिवस. पहिल्याच दिवशी मला एक चांगली गोष्ट ऐकायला आली. फोन आला एक रात्री अपरात्री की अरे एक नाटक होतं आहे, तू त्यामध्ये प्ले करशील का? मी तालवाद्याचं काम करतो. तर मी बोललो आता मी करेन. मी भेटायला गेलो मयूरला. मयूर मयूरला भेटायला गे केल्याच्यानंतर मयूर मला मयूरने मला सांगितलं की असे असे अमुक अमुक गोष्ट आहे, तू नाटक करशील का? तर मी बोललो करेन मी. त्यानंतर मग मला गेल्याच्यानंतर मला सर्व माहिती पडलं की काय कु कुठे कुठे क्ल्यू आहेत, काय आहेत, काय नाही. नाटक करायला पण आनंद वाटतो आहे की ठराविक गोष्टी संगीतमय आहेत आणि मला म्हणजे वाजवायला पण चांगलं वाटतं आहे, जेणेकरून काही काही गोष्ट रसिक प्रेक्षकांना पण चांगलं वाटेल. खरंच येत्या चोवीस तारखेला तुम्ही बघायला या. धन्यवाद.